नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनत आहे भात मच्छी. चला आता हे बघा भात मच्छी, छोटी भात मच्छी ही, हे बघा, आणि कटला मच्छी. चला आपण आता मच्छी बनवण्याची तयारी करूया. तयारी केलेलीच आहे. हळद मीठ लावून मच्छी ठेवलेली अर्धा तास. चला आता आपण तेल घालूया. तेल घालून घेतलंय. जिरं घालूया. छान जिरं तडतडून द्यायचं. आता याच्यामध्ये कांदा घालूया, पांढरा कांदा. मस्त छान लागतो हा कांदा पांढरा. जेवणासोबत पण मस्त लागतो हा कांदा पांढरा. आयुर्वेदिक कांदा पण बोलतात याला. आता टमाटर घालून घेऊया, लाल टमाटर. कांदा टमाटर घातलं की छान भाजी रुचकर लागते ही मच्छीची. छान लागते ही भाजी, भाकरीबरोबर मस्त लागते. चांगला मसाला परतून परतून घेऊया कांदा. आता याच्यामध्ये आलं लसणाची कोथिंबीरची पेस्ट घालूया आणि कांदा खोबऱ्याची थोडीशी पेस्ट घालायची आणि छान परतून घेऊया मसाला चांगला. लाल तिखट दोन चमचे, हळद अर्धा चमचा घालूया, मसाला घालूया, मीठ चवीनुसार घालूया. छान असं परतून घेऊया. मस्त तेलामध्ये छान परतून घेऊया.
याच्यामध्ये मसाल्याचंच पाणी आहे हे मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी घालूया. पाण्यामध्ये छान शिजवून देऊया. चांगलं शिजलं बघा कशी मस्त तयारी आहे, तरी आली याला छान. मसाला चांगला शिजवून घ्यावा लागतो, कारण की मच्छी थोडीशी शिजवून द्यावा लाग द्यायची असते ना ही, म्हणून. आता मच्छी घालून घेऊया याच्यामध्ये. हळद मीठ लावून ठेवलं की चांगली ताट राहते ही मच्छी. तशी ताजी मच्छीच आहे ही, नदीतल्या पाण्याची मस्त मच्छी. अशी अलगद अलगद परतून घ्यायची, असं सारखं सारखं करून घ्यायचं मच्छीला आणि पाच मिनटं ठेवून देऊ अशीच बारीक आचेवर. थोडंसं पाणी घालूया शिजायला. पाच मिनटं असेच होऊन देऊया. आता कटला मच्छीची तयारी करूया. रस्सा भाजी, भाताबरोबर रस्सा भाजी पाहिजेच. जिरं झालं आपलं चांगलं तडतडून. आता याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा चांगला मस्त लाल लाल होऊन द्यायचा कांदा मस्त छान. आलं लसणाची कोथिंबीरीची पेस्ट याच्यामध्ये जास्त घालायचं, कांदा खोबऱ्याची पेस्ट छान होऊन द्यायचं. मला मच्छी खूप आवडते, मच्छीचीच भाजी आवडते मला, म्हणून मी आवडीने चांगलं बनवण्याचा प्रयत्न बन करते. लाल तिखट घालूया, मस्त झणझणीत भाजी पाहिजे, मच्छी तर मुडमुडीत लागते. हळद घालूया, मीठ चवीनुसार घालूया आणि मसाला मस्त बाजारातला काळा मसाला ह्या चवीला छान लागतो हा मसाला.
चांगला मसाला परतून घेऊया मस्त. आता मच्छी घालूया याच्यामध्ये. मच्छी चांगली परतून घेऊया तेलामध्ये. थोड्या वेळ तेलामध्येच परतून घेऊया मच्छीला. पाणी होतच गरम त्याच्यावर. आता ही मच्छी पलटी करून घेऊया. पलटी केल्यानंतर दोन तीन मिनटं अशी राहून द्यायची, परत झाली मग तयार. तिकडं रस्सा भाजी होतेच. कोथिंबीर घालून बघा किती सुरेख दिसत आहे, छान मस्त रस्सा भाजी पण होत आहे. चला आपल्या भाकरी भाकरी पण झाली तयार. हे बघा कोथिंबीर पडली भाकरीवर. हे बघा आपला स्वयंपाक तयार झालाय. हे बघा खमंग भाकरी मस्त, भात, रस्सा भाजी मस्त तरीवाली. हे बघा सुकी भाजी, बघा पाणी सगळं गेलंय, आटलंय याच्यामधलं. सुकी सुकी भाजी झाली मस्त. ही अंडा भुर्जी वेदसाठी, वेदला अंडा भुर्जी आवडतं ना, अंडा भुर्जी मच्छी खाताना. हे बघा आपली मच्छी फ्राय थाळी तयार झाली. हे बघा मस्त. हे बघा रस्सा भाजी किती मस्त छान तरी आली बघा भाजीला. निंबू, कांदा, भाकरी मस्त. चला मच्छी भाजी थाळी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि चांगलं खा, आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.